नमस्कार, मी डॉक्टर शुभम. पाय दुखतोय, चालताना त्रास होतोय, रात्र झोप लागत नाही, तुम्हालाही असा प्रॉब्लेम होतोय का? पायदुखी ही फक्त वयस्कर लोकांचा त्रास नाही, तर तरुणांनाही होतो. पण खरं कारण काय, घरच्या घरी काय करावं, चला तर मग समजून घेऊयात. माझ्याकडे काल एक तरुण आला, 30 वर्षाचा तरुण. सांगतोय, डॉक्टर, पाय सतत दुखतो, मी तरुण असूनही दमल्यासारखं वाटतंय. आपणही कधीतरी असं अनुभवलं असेल. पायदुखीची अनेक कारण असतात. साधं कारण म्हणजे दिवसभर उभं राहणं, चालणं, शरीराचं वजन जास्त असणं, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता, हाड आणि स्नायू कमजोर होतात, रक्तपुरवठ्याचा त्रास, शिरांमध्ये व्हेरिकोज वेन किंवा धमनीमध्ये ब्लॉकेज, साखरेचा आजार, डायबिटीस, नसा कमकुवत होतात, झिंझिण्या, जळजळ होते, sciatica, कंबरीमधील नस पायात जाते आणि ती दाबली की दुखायला लागतं. म्हणजे पायदुखी ही साधी थकवापासून ते गंभीर आजारापर्यंत असू शकतं. आता प्रश्न येतो, डॉक्टर, हे टाळता कसं येईल? दररोज किमान 30 मिनटं हलका व्यायाम, चालणं, योगा, स्ट्रेचिंग, वजन नियंत्रित ठेवा. रोज उन्हात 15 मिनटं बसा, व्हिटॅमिन डी नैसर्गिक मिळेल. दीर्घकाळ उभं राहायचं असेल तर मध्ये मध्ये बसा, पाय उचलून ठेवा, पाणी पुरेसे प्या, रक्तप्रवाह सुरळीत राहतो. घरच्या घरी काय करता येईल? गरम पाण्याची पट्टी, स्नायू सैल होते. कधी सूज असेल तर थंड पाण्याची पट्टी, इन्फ्लमेशन कमी होते. हलकं नारळ तेल किंवा तिळाचं तेलाने मसाज, रक्तपुरवठा सुधारते. हळदीचं दूध सूज आणि वेदना कमी करायला मदत करते. रात्रभर पाय उंचावर ठेवून झोपा, रक्ताची गती सुधारते. तर मग आता लक्षात ठेवा, प्रत्येक पायदुखी साधा थकवा नसतो. जर दुखणं सतत चालूच राहत असेल, सूज आली असेल किंवा चालताना पाय अडकतो, तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. पाय मजबूत असेल तर आयुष्याचा प्रवास सोपा होतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आजपासून पायांना न्याय द्या.